सर्वांना नमस्कार. मी रमेश जाधव आणि आपण पाहत आहात Dewang ramesh vlogs हे माझे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, माफ करा, मी बरेच दिवस माझ्या या चॅनलवर व्हिडिओ बनवू शकलो नाही. काही माझे वैयक्तिक प्रॉब्लेम होते, त्याच्यामुळे मी व्हिडिओ बनवू शकलो नाही. परंतु आता 2 दिवसापूर्वी महाराष्ट्रामध्ये नगर परिषद, नगरपालिका, स्थानीय स्वराज्य संस्थेच्या निवडणुका झाल्या. त्यामध्ये काही थोड्याशा नगरपंचायती किंवा नगरपालिकेच्या निवडणुका 20 तारीखपर्यंत पुढे निवडणूक आयोगाने ढकललेल्या आहेत. परंतु ज्या निवडणुका 2 तारीखला झाल्या त्या निवडणुकांच्या मतदान केंद्रावर जे काही चित्र आपल्याला दूरचित्रवाणीवरून किंवा प्रसार माध्यमात, सोशल मीडियातून आमच्यासारखे सर्वसामान्य नागरिक पाहत होते, ती दृश्य पाहून हा व्हिडिओ याकरिता मी बनवतोय. या निवडणुका कशा प्रकारे पार पडल्या, कुठचंही असं मतदान केंद्र नाही की तिथे राडा झाला, गोंधळ झाला, मारामारी झाली. काही ठिकाणी पैशाचं वाटप चाललेलं होतं, पोलिसांनी त्या ठिकाणी बॅगा देखील पकडलेल्या आहेत. काही ठिकाणी बोगस मतदान करणाऱ्या व्यक्तीला लोकांनी पकडून त्याला मारहाण करत होते आणि त्याला मारू नये यासाठी तेथील स्थानिक आमदार संजय गायकवाडच्या मुलाने त्या बोगस मतदान करणाऱ्या व्यक्तीला पळून जाण्यासाठी मदत केली. तसेच रात्री 2-2 वाजता शिंदे गटाच्या लोकप्रतिनिधींनी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते पैसे वाटतानाच्या त्यांच्या बॅगा पकडल्या व त्या आयोगाच्या व पोलिसांच्या निदर्शनास आणून दिल्या. हे पाहत असताना प्रत्येकाच्या मनात एक गोष्ट नक्की येऊ शकते की हे काय चाललंय, ही निवडणूक प्रक्रिया शांततेत का पार पडत नाही. ह्या सगळ्या गोष्टी टीव्हीच्या माध्यमातून जनतेला दाखवण्यात येत होत्या. खरोखर मनाला ते खूप विदारक चित्र वाटत होतं. आणि जर ह्या अशाच जर निवडणुका होत राहिल्या आपल्या देशामध्ये किंवा आपल्या राज्यामध्ये, तर भविष्यात येणारी परिस्थिती काय असेल याचा विचार करणं आज खूप काळाची गरज आहे. खूप मोठी शोकांतिका आहे आणि म्हणून मला राहवलं नाही आणि याकरिता या निवडणूक प्रक्रियेविषयी मला माझं रोखठोक मत मांडायचं होतं. म्हणून याकरिता मी हा व्हिडिओ बनवतोय आणि मी माझं रोखठोक मत या ठिकाणी मांडतोय. मित्रांनो, निवडणुकीचं हे विदारक चित्र पाहता मला वाटतं 100% आपला महाराष्ट्र आणि आपला देश हा अराजकतेकडून हुकुमशाहीकडे चाललेला आहे, एवढं मात्र निश्चित. आणि हे का झालं तर मला वाटतं ह्या संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवर निवडणूक आयोगाची पकड सैल झालेली आहे. भारतीय निवडणूक आयोगाला घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेबांनी ह्या संस्थेला स्वायत्त हा शब्द का दिला? त्यांनी स्वतंत्रपणे निर्णय घ्यावे, त्यांच्यावर कुठच्याही राजकीय पक्षाचा किंवा कुणाचाही दबाव किंवा त्यांच्यावर पकड नसायला पाहिजे, कुणाचाही ते बावलं झालं नाही पाहिजे. यासाठी एक स्वायत्त संस्था म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये या आयोगाला अधिकार दिले. कारण का निवडणूक प्रक्रिया जर पारदर्शक असेल आणि जर ती पारदर्शकपणे होत असेल तर आपल्या भारतातील लोकशाहीला एक चांगली बळकटी येऊ शकते. परंतु भारतीय निवडणूक आयोगाने स्वायत्त हा शब्द बाजूला ठेवून ही संस्था कुणाचं तरी बटीक झालेलं आहे, कुणाच्या तरी हातचं बावलं झालेलं किंवा सत्ताधाऱ्यांच्या पायाशी बसून त्या सत्ताधाऱ्यांचं बटीक होऊन ही प्रक्रिया राबवली जात आहे आणि त्यामुळं हे सर्व घडतंय, ह्या सर्व घटना घडतात. महाराष्ट्राचं बिहार झालेलं आपल्याला दिसतंय. हे सर्व बघून मनाला खूप वेदना होतात. माझ्यासारख्या सर्वसामान्याला एवढंच वाटतं की हा आपला देश हे कुठेतरी अराजकतेकडून हुकुमशाहीकडे चाललेला आहे आणि त्याचीच ही नांदी आहे. कारण भविष्यात ज्या काही निवडणुका होणार त्या निवडणुकांमध्ये पण अशाच घटना घडत राहणार, त्याच्यावर कुणाचाही कंट्रोल नाही. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री येतात आणि सांगतात की काही ठिकाणी अशा गोष्टी झालेल्या असतील त्याच्यावर कारवाई केली जाईल किंवा स्थानिक पातळीवर आम्ही एकमेकांच्या विरुद्ध जरी लढलो तरी आमची युती कायम राहणार आहे, आम्ही मित्र एकत्र राहणार आहे. हे सारवासारवीची उत्तरं आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना पटत नाही. अरे विधानसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये तुमची युती आणि त्याच्यामधले कार्यकर्ते गुन्हा गोविंदाने जे राहत होते ते आज एकमेकांच्या विरोधात ठाकलेले आहेत, एकमेकांविरुद्ध बेताल वक्तव्य करतायत. निवडणुकीमध्ये लोकांना मतदान विकण्यासाठी पैशांचा वाटप करतायत आणि ह्या सर्व गोष्टी होत असताना ह्या गोष्टींवर ना पोलिसांचं नियंत्रण नाही, ना निवडणूक आयोगाचं नियंत्रण नाही किंवा प्रशासनाचंही नियंत्रण नाही. ह्या सर्व गोष्टी पाहिल्यानंतर आमच्यासारख्या जाणकार मतदारांना एवढंच आता वाटायला लागलंय की ह्या निवडणूक प्रक्रियेमध्ये किंवा ह्या निवडणुकीमध्ये मतदान करून काहीच फायदा होणार नाही. कारण हे जे कोण राजकीय पक्ष आहेत, हे राजकीय पक्ष लोकांना पैसे वाटप करून ह्या निवडणुका मॅनेज करतायत आणि ह्या मॅनेज करून लढवलेल्या निवडणुका ह्याचा रिझल्ट काय येणार हा जनतेला आधीच कळतो. त्यामुळं आमच्यासारखा सर्वसामान्य नागरिक किंवा सर्वसामान्य मतदार मतदानाकडे पाठ फिरवतो. काही वर्षापूर्वी निवडणूक आयोगाचे आयुक्त TN Seshan या व्यक्तीने या निवडणुकीविषयी जे काही नियम किंवा ज्या काही आचारसंहिता बनून गेले होते, त्यांच्या काळी ज्या पद्धतीने निवडणुका होत होत्या खरोखर पारदर्शक अशा निवडणुका होत्या. परंतु आता या स्वायत्त यंत्रणेला कुणाच्या तरी दबावाखाली काम करावं लागतंय. तसंच सुप्रीम कोर्टाची तशीच अवस्था आहे. प्रशासन, न्यायिक व्यवस्था याच्यामध्ये सर्व गोंधळ चाललेला आहे आणि हे सर्व सामान्य जनता उघड्या डोळ्याने पाहते, पण काय करू शकत नाही. आपल्याला माहीतच असेल किंवा आपण इतिहास वाचलाच असेल, 1942ला गोलमेज परिषद भरली होती. त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या मतदानाविषयी आपलं मत मांडलं होतं की या देशातील तळागाळातील शिक्षित, अशिक्षित, अनपढ, गोरगरीब, सामान्यातला सामान्य नागरिकाला मतदानाचा हक्क द्यायला पाहिजे. परंतु याला बऱ्याच लोकांनी विरोध केला. एवढंच काय, गांधीजींनी स्वतः विरोध केला. गांधीजींचं म्हणणं होतं की अशा या अनपढ, अशिक्षित, गोरगरीब लोकांना याच्यातलं काय कळतंय, त्याच्यापेक्षा जागीरदार, जमीनदार, राजे, रजवाडे यांना अधिकार द्यावेत. परंतु डॉक्टर आंबेडकरांनी याच्यावर आपलं ठाम मत मांडलं. देशातील प्रत्येक तळागाळातील नागरिकाला मतदानाचा अधिकार दिला पाहिजे, कारण ज्यावेळा तो माणूस मत देईल त्यावेळा त्याला मी स्वतः माणूस आहे याची त्याला जाणीव होईल. कारण अजूनपर्यंत या गोरगरीब, अनपढ, वेठबिगारी लोकांना गुराढोरासारखं वागवलं जात होतं, त्यांना माणूस म्हणून जगता येत नव्हतं. आणि म्हणून हा सर्वसामान्य माणूसच आपल्यामधलाच एक लोकप्रतिनिधी, एक राजा निवडून देईल आणि तो अधिकार त्याला असायला पाहिजे, असं त्या ठिकाणी त्यांनी ठाम मत मांडून आणि तशा पद्धतीचा आयोग निर्माण करण्याचा ठरलं. आणि त्याप्रमाणे त्यांनी संविधानामध्ये या आयोगाला स्वायत्त संस्था हा अधिकार बहाल केला. परंतु आज जी मतदानाविषयीची प्रक्रिया चाललेली आहे त्यावरून असं वाटतं की गरीब जनतेला पैसा, कोंबडीचं मटण किंवा दारू हे देऊन मतांची विक्री करायची आणि ही विक्री करून आपण हे मतदान जिंकायचं, अशी ही प्रक्रिया आता चालू आहे. तो जो मतदार ह्या लोकांकडून एकदाच काय 1000, 5000, 10,000 घेतो, त्या मतदाराला ना थोडासा त्याने विचार केला पाहिजे की हा लोकप्रतिनिधी आपल्याला हे एकदाच 5,000 किंवा एकदाच 10,000 घेतो, हा उद्या निवडून आल्याच्या नंतर 5 वर्ष तो या सत्तेत किंवा तो आमदारकी किंवा तो नगराध्यक्ष किंवा तो नगरसेवक म्हणून राहणार आहे आणि ह्या 5 वर्षात तो आपल्या 17 पिढ्यांचा बंदोबस्त करणार आहे, तो आपल्या 17 पिढ्यांचा पैसा जमा करणार आहे. कारण राजकारण हे निव्वळ आता पैशासाठी झालेलं आहे, त्यातून पैसा खूप मिळतो आणि याच्यातून येणाऱ्या आपल्या पिढीला आपण बरंच काही देऊन जाऊ शकतो, हे प्रत्येक लोकप्रतिनिधींना माहीत असतं. आणि हा लोकप्रतिनिधी नंतर 5 वर्ष आपल्याकडे ढुंकूनही बघत नाही. हे पैसे घेणाऱ्या किंवा दारू पिणाऱ्या मतदारांना कळलं पाहिजे की आपण काय करतोय. आपण जो लोकप्रतिनिधी निवडून देणार आहे त्या लोकप्रतिनिधीने आमच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, आमच्या मूलभूत हक्कांसाठी, आमच्या सोयीसुविधांसाठी यांनी काम केलं पाहिजे. यासाठी मतदारांनी जागरूक राहून ह्या लोकांच्या ह्या आमिषाला बळी न पडता जर हे मतदान केलं तर ह्या मतदानाला अर्थ राहील. परंतु अशा प्रकारचं जर मतदान जर होत असेल तर ही निव्वळ प्रोसिजर आहे किंवा ही फॉर्मॅलिटी आहे असं म्हणावं लागेल. कारण आपल्यासारख्या मतदाराच्या मतदानाला हे लोक कचऱ्याच्या डब्यात टाकतात. त्यामुळं अशा ह्या नालायक सत्ताधारी किंवा विरोधक असलेले राजकीय पक्ष आहेत यांना खरोखर धडा शिकवायचा असेल तर ह्या गोष्टी अवॉइड केल्या पाहिजे. तर मित्रांनो, मतदान मोजणी ही लगेचच 3 तारीखला होती, परंतु ही 21 तारीखला नेऊन ठेवली. म्हणजे मतमोजणी 21 तारीखला होणार आहे. कारण काही नगर परिषद नगरपालिकांच्या निवडणुका अचानकपणे त्यांनी रद्द करून 20 तारीखला ठेवल्या. परंतु ज्या नगर परिषद किंवा नगरपालिकांच्या निवडणूक झाल्या त्याचा लगेचच दुसऱ्या दिवशी त्याची मतमोजणी झाली पाहिजे. पण तसं न करता कोर्टाने कोणत्या उद्देशाने निवडणूक आयोगाला आदेश दिला ते सुद्धा कळत नाही आणि निवडणूक आयोगाने सुद्धा त्याच्यावर अंमल करण्यासाठी सर्व मतमोजणी ह्या 21 तारीखला ठेवलेल्या आहेत. म्हणजे जवळजवळ 15 ते 20 दिवस हाचा जो काळ आहे, ह्या काळामध्ये ह्या EVM machine ज्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवलेल्या आहेत त्या स्ट्रॉंग रूममध्ये काय होऊ शकतं याच्याविषयी पण आता सर्वसामान्यांना शंका निर्माण झालेली आहे. कारण इथे कोणी जाऊन मशीनमधल्या मतमोजणीमध्ये बदल करू शकतो याविषयीची जनतेला आता नक्कीच शंका यायला लागलेली. तर मित्रांनो, मी माझं या व्हिडिओच्या माध्यमातून परखड मत मांडलंय. या मताशी जर आपण सहमत असाल तर आपण नक्की या व्हिडिओला प्रतिक्रिया द्या. व्हिडिओ जर आवडला तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद.